आज गावच्या घरात दुबईचा शेफ अमित हा आपल्यासाठी बनवतोय. अमित, काय बनवणार आहेस आज तू स्पेशल आमच्या सर्वांसाठी?
मटन कोल्हापूर.
काय करणार तुम्ही?
मटन कोल्हापुरी. घरातील सर्वजण त्याला हेल्प करण्यासाठी तयार आहेत. मी सुद्धा मटण स्वच्छ करून घेतलं आणि त्यांना व्यवस्थित धुवून वगैरे घेतलं. त्याला अद्रक लसूणची पेस्ट तसंच हळद आणि मीठ लावून मॅरिनेट होण्यासाठी 1-1.5 तास ठेवून टाकणार आहे. मॅरिनेशन झाल्यानंतर आपण त्याला शिजवून घेणार आहोत. इथे आम्ही 1.5 किलोच्या आसपास मटण घेतलेलं आहे आणि त्या 1.5 किलोला मटणाला जितके मसाले लागणार आहेत तेवढे मसाले आम्ही त्यामध्ये टाकत आहोत. तुम्ही जेवढे घेणार असाल त्या हिशोबानेच तुम्ही मसाल्याचा वापर करा. कुकरमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि अगदी थोडासा कांदा टाकून आपण हे मटण ह्यामध्ये घालून शिजवून घेणार आहोत. आणि शिजवताना आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. मटण कुकरमध्ये घालून घेतलेलं आहे. कांदा आधीच परतवून घेतलेला कुकरमध्ये आणि मटण घालून आता चांगलं वाफवून घ्यायचं आहे. वाफवण्याची क्रिया मात्र व्यवस्थित करा. जेवढं चांगलं मटण तुम्ही वाफवून घ्याल ना तेवढं ते पटकन आणि व्यवस्थित छान शिजणार आहे. तर आपण मटणामध्ये गरम पाणी टाकून शिजवून घेऊ. आलेली आहे आपल्याला शेफकडून की मटण शिजवताना कुकरमधनं पाणी बाहेर येऊ नये तर त्यामध्ये एक चम्मच टाकून द्यायचा.
म्हणजे तुम्ही मटन टाकणार ना, त्याच्यावर एक स्टीलचं काय पण टाकून द्यायचं.
हे देखो.
Leaves, cardamom, green cardamom, black pepper, white pepper, sesame.
आता कोल्हापुरी मटण बनवण्यासाठी लागणारा गरम मसाला रोस्ट करण्यात येत आहे. त्यामध्ये तेजपत्ता, मोठी वेलची, छोटी इलायची, सफेद मिरी, काळी मिरी, लवंगा, तीळ, 7-8 काजू, खसखस, तशीच मोठी इलायची फोडून नंतर ती टाकायची. त्यात थोडंसं जायफळ टाकून हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आणि नंतर हा गरम मसाला थंड झाला की मग त्याला वाटून घ्यायचा, त्याची पावडर तयार करून घ्यायची. अशा पद्धतीने पावडर तयार करण्यात आलेली आहे. तसंच आता 1.5 किलो मटण आहे म्हटल्यावर जवळपास 0.75 किलो कांदा तर लागणारच. आम्ही सर्वजण त्याला हेल्प करत होतो. कोणी कांदा चिरत होतं, कोणी लसूण अद्रक सोलत होतं, तर कोणी खोबरं चिरत होतं. सर्वजण त्याला हेल्प करत होते. अशा पद्धतीने आम्ही सर्वजण मिळून मस्त स्वयंपाकाचा बेत करतो. तर आता इथे आपण 0.75 किलो कांदा आहे जो स्लाईसमध्ये कापून घेतलेला आहे, तो तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून मस्तपैकी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अद्रक चिरून घ्यायचं, तसंच सुकं खोबरं आपल्याला तव्यामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता हे सुकं खोबरं भाजून नंतर आपण त्याला वाटणार आहोत. तसंच वाटताना सगळ्यात आधी आपण कांदा, लसूण, अद्रक हे एकत्रित वाटणार आहोत. नंतर सुकं खोबरं फक्त वाटणार आहोत आणि त्याच्यानंतर टमाटर आणि कोथिंबीर हे वाटणार आहोत. तर इथं गरम मसाला वाटून झालेला आहे. तसंच अद्रक लसूण पण वाटायच्या आधी आपल्याला व्यवस्थित तो भाजून घ्यायचा आहे. टमाटर वाटायच्या आधी व्यवस्थित त्याला भाजून घ्या. आपलं कांदा आणि आलं लसणाचं वाटण तयार झालेलं आहे. आता आपलं मटणसुद्धा शिजलेलं आहे. टोपामध्ये तेल घालून त्यामध्ये कांदा, अद्रक लसूणची पेस्ट, त्याच्यानंतर खोबऱ्याचं वाटण टाकून त्याला मस्त भाजून घ्या. आधी कांदा, अद्रक लसूणची पेस्ट भाजून घ्या, नंतर खोबऱ्याचं वाटण भाजून घ्या. आता खोबऱ्याचं वाटण भाजून झाल्यानंतर आपण मटण शिजलं की नाही बघू. आहा, मटण मस्त शिजलेलं आहे, बघू शकता तुम्ही व्यवस्थित असं. आता ह्याच्यामध्ये आपण टमाटर आणि कोथिंबिरीची पेस्ट घालून घेतलेली आहे. मगाशी आपण टमाटर भाजून घेतले ना, तसेच ते टमाटरची पेस्ट घालून घेतलेली आहे. तेल कमी वाटलं म्हणून आम्ही थोडं तेल टाकलं आणि आपण जो तयार केलेला गरम मसाला होता ना, तो गरम मसाला सर्व टाकून दिलेला आहे. त्याचबरोबर काश्मीरी लाल मिरची पावडर आणि हळद टाकलेला आहे. आता हा आहे ह्याचा स्पेशल मसाला, हा स्वतः तयार करतो. ह्याची रेसिपी लवकरच देण्यात येईल. तर हा मसाला टाकून घेण्यात आलेला आहे आणि सर्व मसाले मस्तपैकी आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, व्यवस्थित भाजायचे आहेत. मसाले थोडे भाजत आले की त्यामध्ये थोडंसं पाणी ओतून परत एकदा त्यांना चांगलं भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित भाजा. मसाले जेवढे चांगले भाजाल ना तेवढी चव जास्त मस्त येते. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आपण शिजवताना सुद्धा मीठ टाकलेलं आहे हे विसरू नका. आता आपण ते शिजवलेलं मटण ह्यामध्ये घालून मस्तपैकी सगळी भांडी वगैरे खंगळून पाणी त्यामध्ये टाकून घेऊया आणि जितकी आपल्याला ग्रेव्ही तयार करायची तितकं पाणी आपण ह्यामध्ये ॲड करूया. तर खरं म्हणजे ही ग्रेव्ही जी असते ती धबधबीत असते, जास्त पातळ अशी नसते. आणि मग आता आपण हिला मस्तपैकी शिजवून घेणार आहोत. मस्त शिजलेली आहे ग्रेव्ही आपली. आता मस्त ग्रेव्ही शिजून झाल्यानंतर फायनल टच म्हणून आता आपण त्याच्यावरनं मस्तपैकी कोथिंबीर भुरभुरणार आहोत. झालं आपलं मस्तपैकी अस्सल गावरान कोल्हापुरी मटण तयार. करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.